नमस्ते मित्रांनो, getallspecial या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची अशी म्हणावी बातमी आहे, कारण शिक्षण मंत्र्यांनी आज विधानसभेमध्ये एक महत्त्वाची घोषणा केली आहे आणि यातून सर्व शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे. काय बातमी आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. चार वर्षानंतर कोणत्याही नव्या शाळेला अनुदान नाही, शिक्षणमंत्री केसरकर यांचे विधान परिषदेत स्पष्टीकरण. राज्य सरकारकडून शाळांना देण्यात येणाऱ्या अनुदानासाठी दहा हजार सहाशे त्रेचाळीस शाळा पात्र ठरल्या आहेत. यापैकी आठ हजार आठशे एकवीस शाळांना अनुदान देण्यात आले असून अठराशे बावीस शाळा अपात्र ठरल्या आहेत. आवश्यक कागदपत्रे न दिल्याने या शाळा अपात्र ठरल्या असून त्यांना एकतीस डिसेंबरपर्यंत पुन्हा मुदत देण्यात आली आहे. पात्र शाळांना टप्प्याटप्प्याने वीस टक्क्यांपासून शंभर टक्क्यांपर्यंत येत्या चार वर्षांमध्ये अनुदान दिले जाणार आहे. मात्र त्यानंतर कोणत्याही नवीन शाळेला अनुदान दिले जाणार नाही. राज्यात केवळ सरकारी, अनुदानित आणि खाजगी या तीनच प्रकारच्या शाळा उरतील, अशी माहिती शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी गुरुवारी दिली. विधान परिषद सदस्य विक्रम काळे, कपिल पाटील, ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. यावर मंत्री केसरकर यांनी अनुदानासाठी एक हजार एकशे साठ कोटींची तरतूद केल्याचेही सांगितले. तर सखी सावित्री समिती स्थापन न करणाऱ्या शाळांवर कारवाई. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी विविध शाळांच्या पातळीवर सखी सावित्री समिती स्थापन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मात्र अनेक शाळांनी या संदर्भात पावले उचललेली नाहीत. शाळा किंवा केंद्र पातळीवर अशी समिती स्थापन न करणाऱ्या शाळांवर कारवाई करण्यात येईल, त्यांच्या मान्यतेचे नूतनीकरण होणार नाही, असेही केसरकर यांनी स्पष्ट केले आहे. राज्यात एकूण शहाऐंशी हजार नऊशे सत्त्याऐंशी सरकारी आणि अनुदानित शाळा आहेत. त्यापैकी पंच्याहत्तर हजार नऊशे बासष्ट शाळांमध्ये समिती आहे, असेही एका तारांकित प्रश्नात सांगण्यात आले. तर एकही शाळा बंद होणार नाही. राष्ट्रीय शिक्षण हक्क कायद्यानुसार विद्यार्थ्यांसाठी शाळांमध्ये अठरा पायाभूत सुविधा अपेक्षित असतात. मात्र ग्रामीण पातळीवर सर्व शाळेत या सुविधा देणे शक्य नसते. त्यामुळे समूह शाळा करून त्यात त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. या समूह शाळांमुळे कोणत्याही शाळा बंद केल्या जाणार नाहीत, असा कोणताही निर्णय सरकारने घेतलेला नाही, असेही शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी स्पष्ट केले आहे. तर राज्यात वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळांचे समूह शाळांमध्ये रूपांतर करण्याचा प्रस्ताव सरकारला सादर झाला आहे. यामुळे चौदा हजार शाळा बंद होण्याची भीती निर्माण झाल्याची बाब तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून विधान परिषद सदस्य अभिजित वंजारी यांनी निदर्शनास आणली होती.